साताऱ्यातील पवई नाका येथील शिवतीर्थावर 19 फेब्रुवारी रोजी महाअभिषेक घालण्यात येणार आहे. त्यामुळे या कार्यक्रमाची पूर्वतयारी सुरू असून या तयारीची पाहणी आज सातारा नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा सुजाता राजे महाडिक व माजी उपनगराध्यक्ष मनोज शेंडे यांनी पाहणी केली. खासदार उदयनराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली शिवतीर्थावर 19 फेब्रुवारी रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. VM news Marathi, Satara.
औचित्य साधून खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षीची शिवजयंती मोठ्या प्रमाणात आणि एक वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याचा मानस सगळ्यांनी घेतला आहे. यावेळेस शिवाजी महाराजांना महाअभिषेक करून महाआरती करणार आहे आणि त्याच्या पूर्वतयारी संदर्भातच इथे पाहणी करण्यासाठी आलो असताना बऱ्यापैकी सगळी तयारी झाली आहे. उद्यापर्यंत सगळी तयारी पूर्ण होईल. की लोकांना आग्रह करते की किंवा आव्हान करते की सगळ्यांनी सकाळी 7 वाजता इथे शिवाजी महाराजांच्या महाअभिषेकासाठी यावे. त्याचबरोबर इथे एक 100 फुटी शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी 100 फुटी भगवा झेंडा पण फडकवणार आहे. त्याच्याही ह्याच्यासाठी लोकांनी इथं आवर्जून येऊन उपस्थिती दाखवावी.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64, मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.